एक असाही आरोप आहे की तुमच्या मालिकेला थोडंसं आर्थिक पाठबळ मिळावं यासाठी तुम्हाला राष्ट्रवादी Congress पक्षांच्या नेत्यांकडून आश्वासन होतं, असं काही त्याच्यात तुमच्यावरती हाही एक आरोप आहे. आज या निमित्ताने त्याचाही खुलासा करून.
पुन्हा धादांत खोटं आहे की 2017मध्ये मालिका सुरू झाली. 2019ला जेव्हा मालिका आली ना, तोपर्यंत 2 वर्ष मालिकेला पूर्ण झाली होती. त्यामुळे तिथे आर्थिक पाठबळाची खरं तर गरज नव्हती.
अच्छा.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, मालिका जेव्हा सुरू झाली ना, तेव्हा माझं एक मी घर घेतलं होतं, जे मी 70% खरं तर I was through the deal आणि याला फायनान्स मिळत नव्हता मालिकेला. आणि मी आणि माझ्या पत्नीनी याची चर्चा करत असताना केवळ चहाचा एक कप संपेपर्यंत आमचा निर्णय झाला होता. आणि मी त्या घरमालकांकडे गेलो, हात जोडून उभा राहिलो, त्यांना म्हणालो की 70% I am through the deal आणि मला हे पैसे परत हवेत, कारण मला एक स्वप्न पूर्ण करायचं आहे की 9 वर्ष माझी टीम धडपडते छत्रपती संभाजी महाराजांवर मालिका आणण्यासाठी, जी आता दृष्टिक्षेपात येते आणि ती करण्यासाठी माझ्याकडे आत्ता पैसे नाही आहेत. मी कोणत्याही राजकीय दरवाजात नव्हतो गेलो 2017ला. त्यामुळे हे जे कोणी आक्षेप घेतं ना, यांनी हा इतिहास आधी समजून घ्यावा.